आणि यानंतरची बातमी आहे रायगडमधून. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजून कायम आहे. पालकमंत्री नसल्यानं जिल्ह्याच्या विकासाला खीळ बसली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी खंत व्यक्त केली आहे. आम्हाला विकासापासून वंचित ठेवू नका, आदिती तटकरे यांनी महायुतीच्या नेतृत्वाला साकडं घातलंय. राजकीय गैरसमजामुळे रायगडच्या पालकमंत्रीपदासू पालकमंत्रीपदापासून दूर आहे असंही आदित्य ठा आदिती ठा तटकरे यांनी म्हटलेलं आहे. पालकमंत्रीपदावरून तटकरे यांनी खंत व्यक्त केलेली आहे. आम्हाला विकासापासून वंचित ठेवू नका असं आदिती तटकरे यांचं म्हणणं आहे.
काही राजकीय समज गैरसमजातून आपल्या जिल्ह्याला आणखीन अद्याप पालकमंत्री पदापासून दूर राहावं लागत आहे. जिल्हा नियोजनची बैठक ही अजून आपली झालेली नाही आहे, पण एका बाजूला पालकमंत्री पदाच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हा हे तिन्ही नेतृत्व ज्या वेळेला घ्यायचं त्यावेळेला घेतील, पण आमच्या कार्यकर्त्यांना जो आम्ही दिलेला शब्द आहे किंवा मतदानासाठी ज्या वेळेला आम्ही ग्रामस्थांना विनंती करतो त्यावेळेला जो त्यांना दिलेला शब्द आहे हा आम्हाला काही अधिक काही काळ आता तो शब्दापासून वंचित राहता येणार नाही किंवा पाळता येणार नाही. त्यामुळे एका बाजूला तो निर्णय आपण घ्यायचा आहे त्यावेळेला घ्यावा, पण आमच्या जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोनातून तरी वंचित ठेवू नका अशा पद्धतीची विनंती एक लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेली आहे.